आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
चांदवड तालुक्यातील काळखोडे तालुका चांदवड येथे तक्रारदार यांनी जमीन खरेदी केली होती. त्यांची सातबारा उतार्यावरती नोंद करण्याकरिता तक्रार यांनी तलाठी वाकी खुर्द यांच्याकडे अर्ज सादर केला होता. तो मंडळ अधिकारी वर्ग तीन प्रवीण गणपत प्रसाद यांच्याकडे मंजुरीसाठी आला होता. त्या प्रकरणाची चौकशीच्या अनुषंगाने तक्रारदार यांनी दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी याबाबत मंडळ अधिकारी प्रवीण प्रसाद यांच्याकडे विचारणा केली असता त्यांनी तक्रारदार यांच्याकडे सदर नोंद मंजूर करून देण्याच्या मोबदल्यात दोन हजार रुपयाची मागणी केली होती. त्याबाबत तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पंचासमक्ष पडताळणी केल्या असता मंडळ अधिकारी प्रवीण प्रसाद यांनी मागणी केलेली रक्कम पंचासमक्ष स्वीकारली म्हणून मंडळ अधिकाऱ्याविरुद्ध चांदवड पोलीस स्टेशन नाशिक ग्रामीण येथे भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी चे कलम सातवे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक परिक्षेत्र नाशिक श्रीमती शर्मिष्ठा घारगे वालावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा अधिकारी, दाखल अधिकारी, तपास अधिकारी अमोल सदाशिव वालझाडे, संदीप हडगे, सुरेश चव्हाण, विनोद पवार यांच्या पथकाने उत्कृष्टरित्या कामगिरी पार पाडली. या कारवाईने चांदवड तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक सुनील सोनवणे, चांदवड.